मित्रांनो नमस्कार. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येतोय आणि व्हिडिओमध्ये खास करून बऱ्याचशा लोकांच्या कमेंट होत्या की आपल्याला ज्यावेळेस आपल्या नारी सुवर्ण मेंढी दोन ते तीन पिल्लं होतात अशा वेळेस त्यांचं दूध उत्पादन त्यांना पुरतं का किंवा पिल्लाला पुरेसं दूध मिळतं का, ह्याच्याविषयीचा आजचा व्हिडिओ राहणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुमच्याकडे जर देशी मेंढी असेल, शेळी असेल तर काही अशा गोष्टी सजेस्ट करणार आहे मी की तुमच्याकडे जर दो एक किंवा दोन दोनपेक्षा जास्त पिल्लं देणारी शेळी असल्या, मेंढी असल्या, त्यांच्या आहाराचं केलेलं मॅनेजमेंट. चाऱ्याच्या व्यवस्थापनामध्ये रेग्युलर चाऱ्यामध्ये जे आपण सतत वापरतो इतर सगळ्या शेळी मेंढीला तोच वापरला जातो, पण ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक येतो तो म्हणजे खुराकाचा. तेव्हा दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर आपल्या मेंढीला शेळीला पिल्लं झाली असतील आणि ते जर बंदिस्त असेल तर त्यांना खुराकाचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं आहे. ते स्किप करू शकत नाही. तुम्ही जर म्हणताल की मी नारी सुवर्ण आहे, माझ्याकडे छोटी मेंढी मोठी मेंढी आणि तिला दोन पिल्लं झाले की आणि मोठी कास दिसती आणि आहे ह्या रेग्युलर चाऱ्यावरती मला त्यांनी ती वजनवाढ मिळाली पाहिजे, दूध उत्पादन मिळालं पाहिजे, ह्या साफ चुकीच्या गोष्टी आहेत. कोणी सांगत असेल बिलकुल ऐकू नका. त्याच्यामध्ये खुराकाचं नियोजन बंदिस्तमध्ये तितकंच महत्वाचं आहे. आपल्याकडे आता तीन मेंढ्या आहेत, ज्या दोन मेंढ्यांना मी तुम्हाला दाखवतो, दोन्ही मेंढ्यांची पिल्लं दाखवतो, पाजून दाखवतो. दोन मेंढ्यांना तीन तीन पिल्लं आहेत आणि एका मेंढीला दोन पिल्लं आहेत. पण दोन पिल्लं असणारी मेंढी साडे नऊ वर्ष वयाची आहे. तिचे वय, दात मी सगळे डिटेल तुम्हाला देतो. तर थोडी आता फक्त आपण खुराकाची माहिती घेऊ. तेव्हा तीन मेंढ्या आहेत. तीन मेंढ्यांना म्हणजे मेंढ्यांचं दोन किंवा दोन पेक्षा जास्त जर पिल्लं असतील तर माझ्या हिशोबाने त्यांना दिवसाचा खुराक हे अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम मिनिमम पाहिजे. त्याच्यामध्ये गोळी, शेंगदाणा पेंड आणि भुसा या तीन गोष्टी मी आता वापरतोय. तुम्हाला जे शक्य असेल तेव्हा मकादाणे ऍड करू शकता, त्याच्यात गव्हाचा भरडा ऍड करू शकता. पण कुठल्याही एकाच प्रकारचा अर्धा किलो खुराक न देता दोन तीन विभागून आणि त्याच्यातही चांगलं प्रोटीन कंटेन असणारे शेंगदाणा पेंड घ्या किंवा कोणतीही तेलबिया वर्गातील पेंड जी ती ती पेंड वापरा. कंपल्सरी आहे कुठल्याही तेलबियाची पेंड. साधारण दीडशे ग्रॅम धरा. भुसा शंभर ते दीडशे ग्रॅम आणि गोळी दीडशे ते दोनशे ग्रॅम, असं टोटल ओव्हर आपल्याला अर्धा किलो. हेही दिवसातून दोनदा दिलं जातं विभागून, एका वेळेस दिलं जात नाही. कारण एका वेळेस जर मेंढीने तेवढा अर्धा किलो खुराक खाल्लं तर इतर चारा खाण्यासाठी तिच्या पोटामध्ये किंवा पुरेशी भूक राहणार नाही किंवा खाणार नाही आणि ह्या खाल्लेला चारा पण डायजेस्ट व्यवस्थित होणार नाही. शक्यतो दोन सकाळ संध्याकाळ मिळून विभागून द्या. तर हो का बघा, पहिल्यांदा आपण घेतली शेंगदाणा पेंड. आता फक्त संध्याकाळचं बनवतोय आपण तीन मेंढ्यांचं अर्धा किलोच्या आसपास. हो का गोळी पेंड इंद्रनील वापरतो. हाही प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असतो की सर गोळी पेंड कोणती वापरायची. जी तुमच्याकडे मिळेल, इझिली मिळेल, कुठेही शोधायला जाऊ नका. तुमच्या गायांची वापरत असाल ती पेंड वापरा. दूध उत्पादनासाठी जी वापरते ती तुमच्याकडे कुठल्याही कंपनीची असू नये. विशिष्ट पेंड गोळी शोधत बसू नका. जी गायांसाठी जी वापरतात चांगली ती तुमच्याकडे अवेलेबल असणारी वापरू शकता. गोळी घेतली आणि आता हा भुसा.
तर हे झालं तीन आयटम. आणि ह्याच्यातच ज्यावेळेस आपल्याला दोन तीन पिल्लं देणाऱ्या मेंढ्यांना कॅल्शियमची नितांत गरज असते. तेच कॅल्शियम, त्यातलं फॉस्फरस, एडी थ्री हे दुधाच्या माध्यमातून आपल्या पिल्लांना मिळत असतं आणि त्या पिल्लांची ग्रोथ व्यवस्थित होत असते. त्याची कमतरता भासू नये. चाऱ्यातून ह्या गोष्टी तर मिळतातच नक्की, नो डाऊट, पण ज्यावेळेस तिला एकपेक्षा जास्त पिल्लं सांभाळायचे तर सप्लिमेंटमध्ये फक्त मिनरल मिक्सचर डेफिनेटली वापरा. आपण रिप्रोडक्शनसाठी पण हे चांगलं आहे, दूध उत्पादनाला चांगलं आहे, मेंढीची हेल्थ ओके ठेवायला चांगलं आहे. त्याचप्रमाणे आपली जी पिल्लं आहेत त्यांची हेल्थ चांगलं ठेवायला नक्कीच फायदा करणार आहे. हे किती वापरायचे तर साधारणतः दहा ग्रॅम एका मेंढीला गेलं पाहिजे, ह्या अंदाजाने वापरायचे. ह्यासाठी काय असं विशिष्ट वेगळा फॉर्म्युला नाही, तर आपण एवढंच टाकतो. बेस्ट मिन गोल्ड वापरतोय, हे तिन्ही एकत्र करतोय आणि हे जे आहे आपल्याकडे तर हे तीन मेंढ्यांना मिळून आपण देणार आहोत. मित्रांनो हे बघा, आपल्या तीन मेंढ्यांची पिल्लं आहेत त्या कप्प्यामध्ये, स्वतंत्र कप्प्यामध्ये. साधारणतः आठ दिवस आपण पिल्लं मेंढीपाशी सोडतो, त्यानंतर स्वतंत्र ठेवली जातात. मेंढ्या एका साईडला आहेत, मेंढ्यांना खुराक टाकून घेऊया. बाकीची माहिती, त्यांची कास वगैरे मी तुम्हाला तिथे दाखवतो. या मित्रांनो, इथं दोन मेंढ्या आहेत, तिसरी मेंढी आपली पलीकडे आहे, तीही दाखवतो तुम्हाला पिल्लं पाचताना. तर ही अलीकडली दिसते तुम्हाला, तिला दोन पिल्लं आहेत, साडे नऊ वर्ष वय आहे. तिचं खाऊन झाल्यावर मी तुम्हाला दात दाखवेल. काशीची रचना बघा, पण दोन पिल्लं आहेत, साधारणतः बारा तेरा दिवस झाले दिलेली आणि तिचं दूध उत्पादन बऱ्याच वेळा आपण शासन का असतो की मेंढीचं दात पडल्यावर किती उत्पादन देईल. दूध उत्पादन ही चांगलं आहे, प्लस पिल्लही तिची हेल्दी आहेत. पिल्लं तर नक्कीच दाखवतो दूध केल्यावर. आणि सर्वात महत्वाचं, ही जी आपली ब्लॅक वाली मेंढी आहे दुसऱ्या वेताची आहे मित्रांनो, आणि तिला तीन पिल्लं आहेत. तिची ही कास बघू शकता. आणि खरं तर काय आहे, जात नक्कीच उत्कृष्ट आहे, पण ह्याच्यामध्ये खुराकाचं जर मॅनेजमेंट केलं तर आपल्याला असं दूध उत्पादन मिळणार आहे. आणि दूध उत्पादन जर चांगलं राहिलं तरच आपल्या अपेक्षित पिल्लांची वजनवाढ मिळणार आहे. तर मित्रांनो, मेंढी पाहिली, मेंढीची कास्ताची रचना बघितली. साधारणतः अर्धा ते एक लिटर दूध द्यायची क्षमता त्या मेंढ्यांची आहे. मेंढ्यांचं वजन तुम्ही साईज बघू शकता, त्याच्यात साशंका असतं, तुम्हाला वाटेल खूप मोठी मेंढी आहे. आता मी पाच फूट पाच इंचाचा माझी उंची आहे, माझ्या ह्या साईजला मेंढी आहे. तिला तीन पिल्लं आहेत, तिला दोन पिल्लं आहेत, पिल्लही बघूया आपण. पण ह्यांना जर योग्य खुराक व्यवस्थापन केलं किंवा शक्यच नाही, मी तर म्हणेल दोन किंवा दोन पेक्षा जास्त जर मेंढी किंवा शेळी तुमच्याकडे असेल, विदाऊट खुराकाचं तुम्ही त्यांच्या पिल्लांची ग्रोथ योग्य करू शकत नाही. खुराकामध्ये जो साधा फॉर्म्युला सांगितला तो अगदी काय खूप मोठा अवघड कुठलाही नाही. मला जर एका मेंढीला अर्धा किलो खुराक द्यायचा आहे तर शंभर दीडशे ग्रॅम साधारणतः शेंगदाणा पेंड घेतो, शंभर ते दीडशे ग्रॅम गहू भुसा घेतोय आणि दोनशे ग्रॅमच्या आसपास गोळी घेतो. हे दिवसाचं तिचं खुराक आहे. या सगळ्या खुराकाचा जर खर्च काढला, कॅल्क्युलेशन काढलं, एक मिनिट थांबा मी तुम्हाला सांगतो, थांबा. तर मित्रांनो हा जो तिचा अर्धा किलो खुराक करायचा आहे, आता कॅल्क्युलेशन सांगतो थोडक्यात, कमी जास्त असू शकतं ह्याच्यात एक दोन रुपया इकडे तिकडे. साधारणतः पाच रुपये किमतीची शेंगदाणा पेंड लागते तिला आणि साधारणतः दोनशे ग्रॅम गोळी पकडली तर सात रुपयाची गोळी, सात आणि पाच बारा, आणि शंभर ते दीडशे ग्रॅम भुसा पकडला आपण साधारणतः तोही तीस म्हणजे शंभर ग्रॅम पकडला तर तीन ते चार रुपयाचा, म्हणजे पंधरा ते वीस रुपयाचा, वीस रुपयाच्या आतच होणार आहे, साधारण पंधरा रुपयाच्या आसपास एका मेंढीच्या खुराकाचा खर्च येतो. तर तो खर्च केल्याशिवाय आपल्याला योग्य वजनवाढ पिल्लांमध्ये मिळणार नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. पिल्लांचं मॅनेजमेंट बघूयात आपण. मित्रांनो आठव्या दिवसानंतर आपण आठ दिवसानंतर साधारणतः पिल्ल ह्या कप्प्यामध्ये स्वतंत्र काढतो आणि पिल्ल स्वतंत्र काढून नुसती ठेवत नाही, रोज रात्रभर आईपाशी पिल्ल असतात. म्हणजे आता आपण प्यायला सोडणार आहे की आता उद्या सकाळीच पुन्हा ती साईडला घ्यायची आणि दिवसभर त्यांना नुसतं ठेवलं जात नाही. कारण ही छोटा फीडर आहे ज्यामध्ये थोडीशी गोळी भुसा, म्हणजे आता त्यांचं खायचं खरं तर वय नाही, पण ही अशीच छोटी छोट्या गोष्टी आतापासून सुरुवात केल्या तरच ती शिकणार आहे ती. त्याच्यासाठी हे अवेलेबल ठेवलं जातं. तसंच एखादा झाडपाल्याचा एखादा फंपा तिथं बांधला जातो जेणेकरून त्यांनी ते दिवसभर चघळतील. मित्रांनो मी तुम्हाला तो व्हिडिओ देतो, ह्यांचे वजन आपण केलेले आहे, टॅग नंबर मारलेले आहेत, यांचा विशिष्ट ओळख क्रमांक दिला आहे. आणि मी आता तुम्हाला जे ब्लॅक मेंढीची तीन काळी पिल्लं आहेत ती दाखवतो आणि आपण ती प्यायला सोडूया. पण त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपल्याकडे तीन चार पिल्लं होतात अशा वेळेस प्यायला सोडायचं एक विशिष्ट टेक्निक वापरावं लागतं, कारण मेंढीला सड हे नेहमी दोनच असतात आणि तिन्ही जर संघ सोडली तर दोनच सडालाही होणार आहे आणि एक मध्येच आपलं नुसतं तोंड लावून बसणार आहे, त्याला कसल्याही प्रकारचं दूध मिळणार नाही. आणि तसंच सातत्याने करत राहिले तर ते पिल्लू कमकुवत होणार, कमजोर होणार. आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी गाईचं दूध बॉटलनी देतोय किंवा दिलं तर चालेल का, नक्की चालेल, गाईचं दूध वापरू शकता, पण तरीही नुसत्या गाईच्या दुधावरती त्याचं संगोपन होऊ शकत नाही. आईचं दूध हे त्याला औषधाचं काम करणार आहे, त्याला अमृताचं काम करणार आहे. हे तीन मधलं हे एक त्यामुळे आईच्या दुधातून भलेही त्याला पोषण कमी जाऊन द्या किंवा कमी प्रमाणात दूध मिळून द्या तीन नंबरच्या पिल्लाला, पण त्याला ज्या अँटीबॉडीज आहेत, ज्या अँटीबॉडीज त्याला आजाराविरुद्ध रोगाविरुद्ध लढायला सक्षम बनवणार आहेत, अँटीबॉडीज मिळायचं काम हे दूध. आता त्याचं दूध हे माध्यम म्हणजे ते त्याची बरोबरी आईच्या दुधाची कुठल्याही गोष्टीने होणार नाही. आता कशा प्रकारे पाजलं जातं तीन मेंढीची आई दाखवतो मी तुम्हाला. हो का मित्रांनो, माहिती रे छोटं दोन. हो का, ह्या दोन माद्या आहेत उघडा, त्या दोन माद्या आहेत आणि हा छोटा नर आहे. तर आता आपण ह्यातली ह्यातली एक मादी आणि एक नर पहिला सोडणार आहे आधी, आणि दहा मिनिटांनी दुसरी मादी सोडणार आहे. ते सोड मेंढी पिल्लं दाखव. अशा प्रकारे आता आपण त्याला एक पाच मिनिटं आधी त्याला पिऊन देणार आहे आणि त्याच्यानंतर हे दुसरं पिल्लू आपण सोडणार आहे. हे दोन सोड तीन. तोपर्यंत ही दोन जी आहेत मला वय दाखवायचे राहिले, मी तुम्हाला तिचं वय दाखवतो. तेवढं जरी दूध मिळणं हे अतिशय गरजेचं आहे. आता हे तिसरी हे तिसरं पिल्लू सोडूया. मित्रांनो, ही तिन्ही पिल्लं तिचे आहेत आणि हे जे मध्ये दिसतंय त्याला कुठल्याही प्रकारचा सड मिळाला नाही, पण ते तोंड लावून बसले फक्त कासेला असं होतं. त्यासाठी एक पिल्लू आधी सोडायचं आणि राहिलेलं दुसरं पिल्लू त्याला थोडं तरी दूध व्हायचं मिळणं अतिशय गरजेचं आहे. त्याची सोय केली आपण दिलं किंवा दिल्याच्या नंतर थोडंसं एखाद्या मेंढीच्या पिल्लाला थांबवू शकता जे सुरुवातीला सोडलं होतं आपण ते. आता हे केलं आणि आता रात्रभर ही मेंढी त्या कप्प्यामध्येच राहणार. ती मेंढी आणि तिची दोन पिल्लं ती कप्प्यामध्ये राहणार. तिसरी मेंढी आपली तिकडे आपण बघूया, तीन पिल्लवाली अशा प्रकारे. तसंच मित्रांनो ही तीन मा हिलाही तिन्ही मादे आहेत, बघू शकता. तर मित्रांनो ही आपली दोन पिल्लं झालेली साडे नऊ वर्ष वय असलेली, म्हणजे तिचे समोरचे सगळे दात पडलेले आहेत. पिल्लं प्यायचं झालं की मी तुम्हाला दात दाखवतो. अतिशय मजबूत पिल्लं देते पहिल्यापासूनच. पण बंदिस्तमध्ये हा एक फायदा असतो. बऱ्याच वेळा आपण दात पडले, काळे पडले, एखादा दात पडला तर मेंढी खटकाला विकायचा प्रयत्न करतो. जवळून दाखवा एकदम, तिच्या समोरचे सगळे दात पडलेले आहेत.
आता भुशामुळे कदाचित ते दिसेना व्यवस्थित, दातच नाहीत समोर. चारून अडचण येते त्या गोष्टीची, कारण गवत तोडायचं असतं. बंदिस्तमध्ये बघा तिची हेल्थ बघा, तिची कास बघा, हे व्यवस्थित आहे. पिल्लं बघा तिची एकदम टकाटक आहे. तर ह्या गोष्टी बंदिस्तमध्ये नक्कीच चांगल्या साध्य होतात. तर आपली तीन नंबरची मेंढी बघूया, तीन पिल्लवाली. मित्रांनो, ही बाकीचे आपल्या सगळा कळप आहे, जो की कुठल्याही खुराकावरती नाही, कुठल्याही खर्चावरती नाही. नॉर्मल जे खाद्य खाद्यामध्ये तुम्हाला सांगितलं गेल्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला डेफिनेटली तसं हे केलं जातं. तसंच एक जणाची कमेंट होती की सर ब्रीडिंगचा नर दाखवा. बघा मित्रांनो, हा आपला ब्रीडिंगचा नर आहे. साधारणतः सत्तर किलोच्या आसपास वजन आहे आणि दोन वर्ष वयाचा नर आहे, जो की आता चार दात आहे. दोन वर्ष आणि सत्तर किलोच्या सत्तर बहात्तर किलोच्या आसपास आहे. तसंच आपल्याला पहिल्यापासून शिंगवाले नर आवडतात, त्या दृष्टीने आपण शिंगवाला ठेवला आहे. शिंगवाला ठेवायचा म्हणजे नारी सुवर्णमध्ये स्पेसिफिकली शिंगवाले ठेवायचा, कारण नंतर ब्रीडिंगला वापरून जेव्हा का मी विक्रीला काढेल, ईदला विक्रीला काढेल किंवा इतर कुठल्या ह्याला, त्या ह्या लुकमुळे त्याला थोडेसे पैसे जास्त येणार आहेत. तसंच <laughs> अजून एक गोष्ट असते की शिंगवाले थोडेसे ॲग्रेसिव्ह असतात किंवा ॲग्रेसिव्ह सगळेच नर असतात त्यांच्या वयामध्ये, पण त्याच्यापासून दुखापत जास्त होऊ शकते बिन शिंगवाल्यापेक्षा शिंगवाल्यापासून. त्यामुळे त्या एक गोष्टीची काळजी ठेवा. बाकीचे काही इतर त्रास नाही. तर मित्रांनो, तो जो कप्पा आहे,